हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना माझं आवरलं आहे, 10 वाजले आता. आणि दादून मी ना आता चालले मामाची इथं. तर आजीने ना भाजी बनवून ठेवली आहे. तर कशाची ग? हां, आंबडीची भाजी.
आंबाड्याची.
तर ती भारी बनवी, त्याच्यामुळे तिने बनवली आहे. तर आता दादून मी जाऊन घेऊन येणार आहे भाजी. मम्मी तर चालू आहे बाकीची तयारी, पीठन ते मळायचं. तर चला. भामटा काळूही नाही तर झोपेले असा बेडरूममध्ये. भामटा आहे तो, भामटा. घे झोपून, उठू नको. इकडे आपण आता बनवली भाजी. हे लय भाजी झाली आहे ना?
काय नाही केली तू मग, पातळ नाही केली ना, घट्ट केली.
मस्त झाली. डबा आणलाय.
कुठे?
हे काय?
मला वाटलं ती एवढी मिरची टाकावं, पण म्हणलं तिखट.
पण तिखट झाली मग नको, जाऊ दे.
काय होतं?
तू डांगर करणार आहे का?
मग भेंड्या केल्या, पण मग भाजी पुरायची नाही भेंड्या.
हे काही ठेव भाजी थोडी, तर आद्याला नाही.
आता सकाळी शिजवली.
मग तुम्हाला बी ठेव काही थोडी. एवढी मम्मीला मलाच थोडी आवडते, दादाला नाही आवडत.
जाऊ दे ना.
हे हळूच.
बस का?
हा, बस चली.
ते काय भाऊ मामा काय करतील मी.
ते लोणचं काढून ठेवलं कशात का संपलं?
कुठं?
ये.
संपलं.
हळूच. ती मिरची आहे का ग लसणाची?
नाही बाय, शेंगदाण्याची केली राहते. तुझे म्हणे सारख्या मिरच्या मिरच्या देते. एवढी मिरची द्यायची का भाऊ मामा खायला?
दिली का? इकडं बाबा बसले बाहेर. इकडं लाईट गेली बाई. छोट्या डब्यात दे ना नाहीतर. हा, मम्मीने खुरसणी आणली बुधवारी.
अगं त्या डब्याचं झाकणच सापडा ना मला. छोटा डबा आहे पण त्याचं झाकण कशी हावरीची भाजी लागते.
ती चटणी करायची आम्हाला पण.
याचं झाकण पाहते. याचं झाकण.
मामा कुठं गेलाय ग कामाला?
शिंगणापूर.
सिन्नरला?
शिंगणापूर.
हा का?
तिकडं झाकण आहे का? पाय बरं रॅकमध्ये. तिकडे रॅकमध्ये पाय बरं.
इथं झाकण नाही. हा हा, हाय हाय.
आहे का? म्हणजे
खुर्ची द्वारा.
आधी चालून पाय ना.
ते
हा का औषध घेऊन राहिले?
द्वारा दे ना.
बॉबिन नाही तुला.
आधी चालून तर पाय, ती दोरी स्लिप होती का काय?
देते.
चालू आहे ना.
हा, चालूच आहे. पण मला ते दोरा बॉबी नाही आहे.
बॉबिन ना एक बाहेर जाते खाली.
नाही.
नाही म्हणतो.
आपल्या ह्याच्यात होते ना मशीनच्या डब्यात. दोरा देते.
ते अजून पॅक करावं लागणार.
थोडीशी फुल सेटलची पाहिजे बरं का अक्का. फुल सेटलची पाहिजे.
काय मशीन?
बॉबिन आणि बॉबिन केस.
पाहू.
दादू.
लय गंजेले ग बॉबिन की. याला बॉबिन आहे भरेल द्वारा.
एक.
पण मग त्याला ये दे ना.
केस नाही होती.
नाही.
हा, काही नाही.
मग आणतो.
हाय आहे.
बॉबिन नाही का?
आम्ही चाललोय आता घरी. आम्ही इकडे आलो आणि लगेच घरी कस्टमर आले. मम्मीचा फोन आला होता. आता आम्ही चाललो परत घरी. इकडे डबा न ते घेतलंय. इकडे ना मी आता क्लीनअप करत होते कस्टमरचं, तर त्यांना वॅक्स क्लीनअप आणि ते करायचं होतं, तर मी आधी क्लीनअप करून घेतलं. तर मला खूप सारे कमेंट आहे की कोणतं प्रॉडक्ट यूज करते, तर मी डी-टॅनचं क्लीनअप केलं आहे त्यांना. त्याच्यामध्ये सर्व असतं, पॅक वगैरे, मसाज क्रीम, स्क्रब. तर त्याच्यानंतर वॅक्स करत होते मी त्यांचं. आणि ना मी जीन्सच्याच कापडने वॅक्स करते. तर मला कमेंट आली होती की ना जीन्सचं कापड का यूज करते, तर त्याने ना व्यवस्थित डेड स्किन वगैरे निघते आणि ना केस पण आहे ना व्यवस्थित निघता. जेव्हा आपण त्या ट्रिप्स वापरतो ना त्याने व्यवस्थित वॅक्स होत नाही. मम्मीचं चालू आहे एवढी साफसफाई, जर पडली बिडली न बाई सरकून. मम्मी, ते लाल कलरचं हार्पिक आहे, ते टाकून.
ते निघानच का बरं ग? हे बाय, इथपर्यंत आहे पण फोडणीचं कसलं ते निघालं ते घसणीवर लावून.
आमचं आहे ना आता जेवण झालंय, 1 वाजलाय आता मम्मी.
का ग दीदी? घसणीवर टाकून होईल का? हे बाय, तुला इथं स्टाईल पाय, हे बाय, हे बाय.
कसली? काय?
स्टाईल पाय ना, पूर्ण तडा गेलाय. कशी काढायची आणि कधी कधी कशी बसवायची पाहिली नाही आपण.
कुठं? हा ना. काय माहिती बाई.
पाहिली का किती हे पूर्ण तडा गेलाय त्या स्टाईलला.
आजच पाहिली.
हा, आत्ताच मी घसता घसता पाहिली ती. इतक्या दिवस कसं लक्षात नाही आलं आपल्या, काय माहिती.
आज लय सावरू राहिले.
काय गरम पाणी किती काय पडलं बाई तिकडून आता.
मम्मीला लय ब्लाऊज शिवायचे आता.
अगं म्हणून म्हटलं परत हात नाही लागणार म्हणून हे काढलं पुसायला, माहिती आहे का? आता काम करायचं आहे इकडं, परत हात नाही लागणार म्हटलं आपला.
मी इकडे ना ब्लाऊजला अस्तर जोडत होते, तर मम्मीला मी पाठीचा गळा वगैरे करून दिला, अस्तर जोडून दिलं होतं. मग मम्मी ना बाकीचा ब्लाऊज शिवते, तो ब्लाऊज शिवायला मग सोपा जातो मम्मीला. आणि खूप सारे ब्लाऊज आम्ही कटिंग पण करून ठेवले, त्याच्यामुळे ना मग मी एक एक रोज अस्तर जोडून ठेवते. इकडे ना पाऊस चालू झाला आहे आता बाहेर. आमचे कपडे वरतीच होते, मम्मी गेली आता वरती कपडे काढायला. पावसामुळे आम्ही वरतीच टाकतो, कारण सुकून जाते. पाऊस आल्यावर मग लगेच काढायला जावं लागतं. अचानक असा पाऊस यायला लागला. मम्मी ब्लाऊज शिवता शिवता गेली. काळू इकडं, काळू आला असं उठून. काळू, तू झोपलेला होता ना का रे?
इकडे ना बाहेर खूप पाऊस आला होता, एवढा पाऊस चालू होता ना डेंजर. दुपारी खूप पाऊस झाला आमच्या इकडे. तुमच्या इकडे झाला का कमेंट करून सांगा. आणि बाहेर पाऊस चालू होता आणि मी ना झोपलेली होते मस्त, तर मम्मीने मस्त माझा व्हिडिओ काढून घेतला इकडं.
Powder powder.
इकडं मामा आलेला आहे आमचे दळणं घेऊन, पीठ घेऊन.
दळणं कुठे? दळणं गेलं किचनमध्ये.
त्या काय तिकडे ठेवले.
बरं, आज काय ज्यूस प्यायचं का तर?
काय काय
काही भंगार भंगार.
ते धुवायला काढायचंय, तू नको नाही हे करू, धुवून काढायचंय ते.
घेतला मानाव लगेच, घेतला मानाव लगेच, चपट केलं आणि चुपट. इकडे ना मम्मी आता बनवते कारल्याची भाजी मस्त तव्यावरती. कारले उकडून घेतले मम्मीने, लिंबू टाकून का गं? आणि ना कस्टमर येणार आहे फेशियलसाठी थोड्या वेळाने, तर आम्ही ना जेवण करून घेतो.
कडू नाही झालं म्हणजे बरोबर आहे.
मी मम्मी दादूला पण नाही जेवायचं, त्याने केलं आहे जेवण. मग आम्हाला दोघींना मस्त कारल्याची भाजी, आम्ही जेवण करतो तोपर्यंत मग नंतर कस्टमर पण येतील, त्यांना पण टाईम लागेल. मग मम्मी गॅस बंद केलाय की
ते लोखंडी तवा आहे ना, लगेच जळत.
परत अहो तिकडं कमी गॅस होतं,
इकडेच ठेवते तो, गॅस कमी होत नाही ना ग.
पार्लर थोडंसं झाडावं लागेल वाटतं. पार्लर झाडावं लागेल का नाही ना? पार्लर.
पार्लर नाही, स्वच्छ आहे, आवरेल सगळं पार्लर, अजिबात घाण नाही, एकदम स्वच्छ आहे.
तर आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. मस्त कारलं झालंय, कसं झालं काय खाऊन पाहिजे नाही का? दादाला नाही जेवायचं आहे ना. ए तो चिवडा घे ना आणलेला. इकडे ना आता कस्टमर आलेले होते फेशियलसाठी, तर आधी ब्लीच वॅक्स आणि ते करून घेतलं. तर 9:30 वाजता आले होते पार्लरमध्ये. सगळ्यात शेवटी ना आम्ही हायड्रा फेशियल केलं मग. आणि ना 11:30 वाजेपर्यंत त्यांचंच काम चालू होतं, फक्त वॅक्स फेशियल आणि ते हायड्रालाच 1-1.5 तास लागतो. तर त्याच्यानंतर मग आम्ही लाईट बंद करून पण केलं होतं फेशियल. आणि त्याचे लाईट आहे ना एवढे भारी दिसत होते ना अंधारामध्ये, तर मास्क लावला ना तेव्हा पण आम्ही ना लाईट बंद केला होता. तुम्हाला इंस्टाग्रामला पण बघायला भेटेन, अपेक्षा गमे ID आहे, तर तिथे मिनी ब्लॉग आहे, तर तुम्हाला आहे ना मिनी ब्लॉगमध्ये पण बघायला भेटेल व्हिडिओ. आता आहे ना 12 वाजले, आताच आमचे कस्टमर झाले. मग मी आज 12 वाजेपर्यंत कस्टमर केले आणि याला आत्ता भूक लागली दादाला 12 वाजता.
ए मॅगी खाय ना,
चिवडा आहे,
चिवडा देऊ का तुला? हां
12 वाजे इतक्या टाईम मोबाईल पाहिला त्याने ना, आता भूक लागली.
प्लेट देऊ? हां
एकदा लेट झाल्यावर झोप नाही येत आणि मग लवकर.
अगं काम असल्यावर नाही झोप येते ती आपल्याला, गिऱ्हाईक चालू त्याच्यामुळे झोप नाही आली.
आता झोप आहे ना, 12 वाजले तरी आता झोप आहे ना, नाही तर आम्ही इतक्या टायमात झोपून जातो.
कधी?